चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे थ्री बी एच के घर फक्त आणि फक्त पंचेचाळीस लाख रुपयेमध्ये त्यात प्राइस ने आहे जवळपास सर्व घराला पी ऊ पी केलं आहे सेपरेट बोरवेल आहे मंगलधाम मध्ये घर आहे वन बी एच के खाली आणि दोन वरत आहे असं थ्री बी एच के प्रशस्त घर फक्त आणि फक्त पंचेचाळीस लाख ज्यांना कोणाला घर हे आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधवा quae numero est